पुरण बघा ठासून ठासून भरलंय आणि वाफ बघा, पापुद्रा बघा आणि आहा हा मस्त पातळ पापुद्रा. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आहे ना आपण पुरणपोळीची रेसिपी, म्हणजे होळी आहे आणि पुरणपोळी झाली नाही असं होणारच नाही. तर अगदी स्क्रॅचपासून, म्हणजे तुम्ही इव्हन बॅचलर जरी असाल तरी अगदी सोप्या पद्धतीने कशी करू शकतो हे बघणार आहोत. तर इथे वजनी बरोबर पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम इथे चणा डाळ घेतली. बरं, आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पून देखील आलेले आहे. लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. बरं, ऑनलाईन ऑर्डर करता नसेल तर व्हॉट्सॲप नंबरची देखील लिंक आहे, तिथे फक्त एक व्हॉट्सॲप मेसेज टाका, ऑर्डर मेजरिंग कप, आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. तर जर कपच्या मेजरमेंटने घेतलं तर ही बरोबर 1.5 कप भरते आणि वजनी बरोबर 250 ग्रॅम म्हणजे पाव कप भरते. तर आता ही डाळ घेऊयात, 1.5 कप डाळ. ही डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. ही स्टेप अजिबात मिस नाही करायची, डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. सो डाळ शिजण्यासाठी व्यवस्थित त्याला रंग सुरेख यावा, त्यावरचं कचरा माती सगळे निघून जावी, यासाठी पहिली महत्त्वाची टिप, डाळ स्वच्छ धुवून घ्यावी. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता पुढची म्हणजे दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे डाळ, एकतर तुम्हाला जर न वाटता पुरण करायचं असेल तर डाळमध्ये आता ही 1.5 कप डाळ आहे तर 4 कप पाणी घालून रात्रभर भिजण्यासाठी ठेवा किंवा एक 5 ते 6 तास तरी ठेवा, म्हणजे डाळ एकदम बटरसारखी मेणासारखी शिजते आणि अजिबात तिला गाळून घ्यायची गरज नाही. पण आज मी न ही भिजवता अशीच स्ट्रेट करणार आहे. तर आता यामध्ये आपण 4 कप पाणी घालणार आहोत. यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हळदीने पुरणाला रंग छान येतो. हवं तर चमचाभर तेल पण घाला, म्हणजे मग डाळ उतू जात नाही. झाकण लावूयात आणि मध्यम आचेवर 6 शिट्ट्या काढून घेऊयात. डाळ शिजतीये तोवर आहे ना पटकन आपण कणिक मळून घेऊयात. तर एकतर पूर्ण गव्हाच्या पिठाची पण कणिक मळू शकता किंवा गहू मैदा मिक्स. तर आज आपण गहू आणि मैदा मिक्स अशी ही कणिक तयार करतोय. तर इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय, 1 कप मैदा घ्यायचा, यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद घालायची. हे सगळं मिसळून घ्यायचं.
आता यामध्ये आधी अर्धा कप पाणी घालायचं. तेलाचा अजिबात वापर मी इथे करणार नाही आहे. आधी अर्धा कप म्हणजे 100 ml पाणी घातलं. हे आधी मिसळून घ्यायचं. कणिक हातानेच मळणार आहे, काळजी नका करू. फक्त पाणी घालून हलकंसं एकत्र एकसंध करून घेते. पहिले 100 ml पाणी टाकलं, आता 50 ml पाणी टाकूयात, म्हणजे पाव कप. पुन्हा मिसळून घ्यायचं हे आणि आता मात्र हाताने हे मळून घेऊयात. आणि आता हे उरलेलं 50 ml पाणी आहे, हे थोडं थोडं घालून कणिक मळून घ्यायचे. आता 1 कप मैदा, 1 कप गव्हाचं पीठ, तर याला बरोबर 200 ml पाणी मी घेतलं आहे. यापेक्षा एक थेंबही जास्त पाणी घेणार नाही आहे आणि अजिबात तेल लावलं नाही आहे तरी कणिक अजिबात चिकटत नाही आहे कुठे. हे बघा, छान अशी एकसंध कणिक झाली आहे. हे बघा, आत्ता फार मी तिंबलेली नाही आहे. आता काय करायचं सांगते. हा कुंडा आहे ना, याच्या बेसला अगदी एक चमचाभर पाणी घालूयात. कणिक आत्ता खूप सैल नाही आहे आणि यावरही थोडंसं, खूप नका घालू कारण आपल्याला खूप पातळ कणिक नाही करायची. पाणी घालायचं, झाकण ठेवायचं. 1 ते 2 तास हे कणिक मुरण्यासाठी ठेवूयात. कणिक जितकी छान मुरेल तितकी आपली छान पुरणपोळी होते. तेल कणिक मळताना घालायची खरंच काही गरज नाही आहे. नंतर आपण जेव्हा फायनल राऊंडमध्ये कणिक छान मळणार ना तेव्हा थोडंसं तेल घालू शकता, पण कणिक मळताना आत्ता या स्टेजला काहीच गरज नाही. आणि हे जे प्रमाण दिलं ना ते अगदी प्रपोर्शनेट आहे, एक थेंबही पाणी इकडे तिकडे नाही लागणार. त्यामुळे बिंदास्त डोळे झाकून तुम्ही हे फॉलो करू शकता. आणि डोळे झाकून फॉलो करायचं असेल तर आपले मेजरिंग कप आणि स्पून सेट ऑर्डर करायला विसरू नका. आता चौथी आणि महत्त्वाची टीप म्हणजे डाळ कशी शिजली ते बघूयात. येस, डाळ छान शिजली पाहिजे तरच पुरण आपलं छान होईल. हे बघा, छान अशी बोटशेपी डाळ शिजली आहे. आता हे जे जास्तीचं पाणी तुम्हाला दिसतंय हे पाणी म्हणजे कटाची आमटी जे करतो आपण त्यासाठी हे पाणी आपण वापरतो. हे सगळं पाणी काढायचं. पुरण आपण गाळून घेणारच आहोत, पण हलकीशी जर डाळ आपण मॅश केली ना तर पुरण एकसंध व्हायला मदत होते आणि पटकन शिजतं देखील. तर इथे सेंद्रिय गूळ मी घेतलाय, 1 कप गूळ, अर्धा कप साखर. आता हे मिसळून घेऊयात. गॅस सुरू करायचा आहे आणि हे पुरण छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गूळ साखर त्यामध्ये छान एकजीव झाले पाहिजे.
आता जसजसा गूळ विरघळायला लागतो ना, साखर विरघळायला लागते, तस तसं हे पुरण पातळ व्हायला सुरुवात होते. पण आपल्याला ही खूप महत्त्वाची टीप आहे, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि एकसारखं ढवळतच हे पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. खूप वेळ लागत नाही, त्यामुळे अजिबात आळशीपणा करू नका. एक 10 मिनिटात हे शिजवून तयार होतं. त्यामुळे हे एकसारखं ढवळतच मिक्स करत राहणं अगदी गरजेचं आहे. चला, पुरण की नाही इथे बरोबर 10 मिनिटं झालं मी शिजवलं आहे. आता पुढची आणि महत्त्वाची टीप म्हणजे पुरण आहे ना खूप पातळ नाही ठेवायचं आणि खूप सैलही नाही ठेवायचं. इथे बघू शकाल पुरण आहे ना हे असं पॅनला किंवा कढईला सोडायला लागतं आणि असा याचा एक संध गोळा तयार होतो. याचा अर्थ आपलं पुरण शिजलंय. हलकंसं त्याला ओलसर हवं, कारण जसजसा वेळ जातो ना तस तसं हे घट्ट व्हायला सुरुवात होतं. आता आणखी एक टेस्ट आहे, ते बरेच जण रेकमेंड करतात की कालथा किंवा चमचा असा पुरणामध्ये इन्सर्ट करा. हा सरळ उभा राहिला याचा अर्थ पुरण आपलं छान शिजले. पण बरेच जण काय करतात या टेस्टमध्ये पुरण असं पांगवतात आणि मग हे उभं करतात, मग तो उभा नाही राहणार. म्हणून ही एक महत्त्वाची टीप आहे की पुरण एकसंध असं मध्यभागी करून आणा आणि मग हा कालथा उभा करा. हे बघा. चला आता गॅस बंद करते. आणि पुढची आणि महत्त्वाची टीप म्हणजे लगोलग, म्हणजे हे झालं की लगोलग गरम गरम असतानाच पुरण गाळून घ्यायचं, म्हणजे ते पटपट पटपट सरसर सरसर गाळलं जातं. खाली असा एक बाउल ठेवायचा, पुरण गाळायची गाळणी इथे, पुरण यंत्र जरी घेतलं तरी चालेल, पण हे पुरण असं गरम असतानाच पटपट पटपट छान गाळून होतं. हे बघा, बघा हे पटपट पटपट पुरण पडतं गरम गरम असेल तर. थंड झालं की खूप वेळ लागतो मग हे करत बसा. पुरण इथे तयार आहे आणि मस्त झालं. हे बघा छान, म्हणजे जी आपली कणकेची कन्सिस्टन्सी असते ना तीच आपल्याला पुरणाची ठेवायची. आणखी थोडा वेळ गेलं की हे आणखी दाटसर होतं. आता यामध्ये घालूयात वेलची पूड अर्धा चमचा, सुंठपूड पाव चमचा आणि त्याचसोबत जायफळ घालायचं चिमूटभर. जायफळ असं ताजं ताजं किसून घालायचं म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो. आणि यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालूयात म्हणजे पुरणाला चव छान लागते. आता हे मिसळायचं. चला, आणि पुरण इथे तयार आहे. चला इथे हे बघू शकाल, हे पुरण अर्धा तास ठेवलं होतं, छान कन्सिस्टन्सी झाली आहे, मस्त झालं आहे. आणि त्याचसोबत ही कणिक देखील बघा, कणिक पण खाली पाणी लावलं होतं. आता ही तिंबून घेऊयात, खूप सैल नाही करायची जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं. आता ही छान तिंबून तिंबून घ्यायची, तेल नाही लावलेलं मी अजिबात, तरी कुठेच चिकटत नाही आहे बघा कणिक.
ही पुन्हा मळून घेऊयात आणि लवचिक करून घ्यायची. कणिक जितकी छान मळाल ना तितकी आपली पोळी सुंदर होते. हे बघा, जेमतेम आपण चमचाभरच तेल घातलंय आणि बघू शकाल किती छान तार येते त्याला. आणि तरी गव्हाचं पीठ आहे, मैदा अगदीच कमी आहे. पुढची आणि सगळ्यात महत्त्वाची टीप ती म्हणजे पुरणपोळी कायम आहे ना हलकीशी तांदळाच्या पिठावरच लाटावी, म्हणजे ती छान सरसर लाटली जाते आणि त्याचसोबत चिकटतही नाही. आता हे बघा, पुरणाचा उंडा घेतलाय, याची कन्सिस्टन्सी आणि याची कन्सिस्टन्सी सेम आहे. काय होतं, कणिक जर खूप सैल झाली ना तर त्याचं पीठ असं पसरलं जातं आणि पुरण एका ठिकाणीच राहतं. आता हे तांदळाच्या पिठामध्ये याचा एक छान उंडा तयार करूयात. छान अशी वाटी करायची, तांदळाच्या पिठामुळे अजिबात चिकटत नाही आहे बघा. आता हा उंडा तयार केलेला यामध्ये घालायचा आणि हे असा हलक्या हलक्या हाताने बंद करून घ्यायचं. आणि हे जे वरचं जास्तीचं पीठ आहे हे असं राऊंड करून काढून घ्यायचं, म्हणजे हे छान एकसारखं सील होतं. हे बघा, पुरण असं छान पसरवून घेतलं म्हणजे ते कडोकड काठोकाठ जातं. आणि आता हलक्या हाताने लाटून घ्यायचे, थोडंसं पीठ जेणेकरून चिकटू नये, सरसर सरसर लाटली जाते. हे बघा पुरणपोळी सुंदर असं पुरण सगळ्या बाजूने पसरलं गेलं आहे आणि पोळी ही छान अशी लाटली जाते, अजिबात पोळपाटला चिकटत नाही. आणि तरी कणिक मळताना आपण अजिबात तेल वापरलेलं नाही आहे. छान अशी आता पोळपाटभर पोळी लाटून घेतली मी. चला आता पोळी भाजून घेऊयात. सुंदर अशी लाटून झाली आहे. पुरणपोळी भाजताना आणखी एक महत्त्वाची स्टेप म्हणजे तवा व्यवस्थित तापला पाहिजे. मोठ्या आचेवर तापवून घ्या आणि मग मंद आच करा. जर तवा तापलेला नसेल ना तर पोळी एकसारखी भाजली जात नाही, त्यामुळे तवा छान तापलेला हवा. आता हे बघा, थोडीशी आणखी आहे ना जरा लाटून घेतली मी. आता ज्या बाजूने आपण ही बंद केलेली असते ना पुरणपोळी, ही बाजू कायम तव्यावर घालायची आणि दुसरी बाजू आहे सफाईदार बाजू ती वर घ्यायची. आणि खूप मोठ्या आचेवर नाही भाजायची पुरणपोळी, मध्यम आचेवर भाजायची. गूळ आहे की नाही, गूळ पटकन भाजला जातो किंवा करपतो, त्यामुळे अगदी मध्यम आचेवर, मंद नाही मध्यम आचेवर. आता हवं तर कालथा किंवा उलथन घेऊन तुम्ही हे उलटवू शकता, पण हलकीशी खालची बाजू भाजली गेली, वर बघा असे बुडबुडे यायला सुरुवात होतात, या स्टेजला अशी उलटवून घ्यायची आणि जसं मी सांगितलं हाताने नाही उलटवली तरी चालेल, कालथा वगैरे घेतला तरी काही हरकत नाही. वाह, काय सुरेख दिसतीये, रंग बघा ना काय मस्त आलाय आणि मस्त अशी भाजली पण जाते. मुख्य म्हणजे टुम्म फुकायला पण सुरुवात झाली. आता यावर तूप घालायचं तर तूप घालू शकता, मी तेल घालते. आणि जेव्हा आम्ही पुरणपोळी खातो ना तेव्हा मग तूप लावून खाल्ली जाते. वा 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 वा, सगळी अशी फुगली आहे बघा सगळ्या बाजूने. आता वा, मस्त भाजली पण गेली आहे आणि अजिबात करपली नाही आहे बघा. त्यामुळे गॅसचा ताव आहे ना परफेक्ट हवा, म्हणजे ही अशी मस्त होते. थोडीशी फुटली आहे तरी फुगली आहे. <laughs> मस्त. ही अशी आहे ना पुरणपोळी म्हणजे सुख म्हणतो की नाही. वा वा वा, क्या बात आहे. मस्त अशी फुग्यासारखी सगळ्या बाजूने फुगली आणि मस्त भाजली पण गेली. आता लगोलग खाणार असाल तर तव्यातून ताटात, नाहीतर मग अशी जाळीवर काढून घ्यायची. चला मस्त अशी ना फोडून पण बघूयात आपण. खूप गरम आहे त्यामुळे सुरीने कट मारला, पण हे बघा, वाह, पुरण बघा ठासून ठासून भरलंय आणि वाफ बघा, पापुद्रा बघा आणि आहा हा, मस्त पातळ पापुद्रा. खालची बाजू पण बघा, वाह. दुसरी पण दाखवते. वाह वा वा वा, याला म्हणतात पुरणपोळी. ठासून ठासून पुरण भरलंय बघा, शिगोशिग गेलं आणि पोळीच्या कोपऱ्यान कोपऱ्यापर्यंत पुरण आहे. क्या बात आहे.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.